veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अमरावती जिल्ह्यातील धामणगाव तहसीलमध्ये मंगरूळ दत्त हे बारा मुंडांचे गाव असून या गावात सुंदर व भव्य असे अनेक मंदिरे आहेत. संत महात्म्यांच्या वास्तव्यानं पवित्र झालेल्या या गावाच्या पश्चिमेकडे एक किलोमीटर अंतरावर पूर्वाभिमुख भगवती मंगला मातेचं प्राचीन व जागृत स्थान आहे. इसवी सन दोन हजारमध्ये या मंदिराच्या बांधकामाचं जुने झाले असता कौंडण्यपूर येथील शंकराचार्य भागवत महाराज यांनी उद्बोधन करताना बाळ परत ये, मी वाट पाहतो असं उच्चारले आणि हेच ब्रीदवाक्य पुढे प्रचलित आणि प्रख्यात झालं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक गोवळकर गुरुजी व या ठिकाणी आले होते. हे येथे उल्लेखनीय. या गावाला संतांची भूमी आणि मंदिराचं गाव असंही म्हणतात. संत लहानुजी महाराज व संत गणपती महाराज यांचा जन्म येथेच झाला होता. मंगला मातेच्या येथील वास्तव्याबद्दल असे सांगतात की साधारण दोनशे वर्षापूर्वी येथील कोणी भक्त नवरात्रात माहूरला रेणुका मातेच्या दर्शनास जात होता. पुढे तो वृद्धावस्थेमुळे माहूरला जाऊ शकत नसल्यामुळे तो फार दुःखी झाला. रेणुका माता म्हणाली, तू चिंता करू नकोस, मीच तुझ्या गावाला येते. पुढे कोणी सत्पुरुष या मार्गे जात असता त्याचा नित्यपूजेतील श्री रेणुकाईचा तांदळा येथे मंगलधाम परिसरात राहिला. पुढच्या मुक्कामी तांदळा मुखवटा नसल्याचं लक्षात आल्यावर तो परत मंगलधाम परिसरात आला असता रेणुकाईने मी आता येथेच राहणार असं सांगितलं. तो प्रकट दिन चैत्रशुद्ध चतुर्दशीचा होता. तेव्हापासून आजही चैत्रशुद्ध चौदाला येथे दरवर्षी कुळाचाराचा उत्सव होतो. या मंगला मातेला भवानी माता सुद्धा म्हणतात. हे स्थान माहूर क्षेत्राचं उपशक्तिपीठ असल्यामुळे माहूरच्या रेणुकाईला केलेला नवस येथे सुद्धा फेडतात. श्री मंग ही मंगला माता अनेक घराण्यांची कुलदेवता आहे. मध्यंतरी काही काळ हे स्थान दुर्लक्षित होते. इसवी सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक परमपूज्य गोवळकर गुरुजी मंगळूरची संघ शाखा पाहण्याकरिता आले असता भगवती मातेच्या दर्शनास गेले. तेथे त्यांना भगवतीचा साक्षात्कार झाला. परमपूज्य श्री गुरुजींनी हे स्थान जागृत असल्याचं सांगितलंय.